पुगाव बदलापूर नगरपालिकेच्या प्रशासकीय इमारतीसाठी राज्य सरकारकडून निधी मिळावा यासाठी कल्याणचे खासदार डॉ श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली वामन म्हात्रे यांनी गेल्या अनेक दिवसापासून प्रयत्न सुरू केले होते त्याला यश आले राज्य शासनाने या प्रशासकीय इमारतीसाठी निधी मंजूर केल्याचा शासन निर्णय झाला आणि सुमारे एक लाख वीस हजार चौरस फुटाचं बांधकाम असलेल्या भव्य दिव्य प्रशासकीय इमारतीत भविष्यातील महापालिकेच्या दृष्टिकोनातून या इमारतीची उभारणी करण्यात आली आहे सुसज्ज पार्किंग आधुनिक आणि स्टेटलाइज एसी व्यवस्था तीन लिफ्ट यांच्यासह विविध विभागांसाठी स्वतंत्र दालनाची ही व्यवस्था या इमारतीत करण्यात आली आहे याच नगरपालिकेच्या नव्या प्रशासकीय इमारतीचे उद्या पंधरा ऑगस्ट रोजी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते 54 कोटी रुपये खर्चून बांधलेल्या नगरपालिका इमारतीचे भव्य दिव्य उद्घाटन होणार आहे या इमारतीमुळे शहराच्या विकासाला नवीन ऊर्जा मिळणार असून सात मजली असलेली ही इमारत केवळ शहराच्या दृश्यालाच नवीन चमक देणार नाही तर नागरिकांनाही अनेक सुविधा उपलब्ध करून देणार आहे सर्वसमावेशक सोयीसुविधांमुळे नगरपालिकेचे कामकाज अधिक प्रभावी आणि जलद होणार आहे यामुळे बदलापूर शहराच्या प्रशासनाची कार्यक्षमता वाढून नागरिकांना अधिक चांगल्या सेवा मिळतील राज्यातील सर्वात मोठी नगरपालिका म्हणून ओळखली जाणारी ही इमारत असून बदलापूर शहराच्या विकासाचे एक प्रतीक ठरणार आहे उद्याच्या या ऐतिहासिक सोहळ्यात स्थानिक नागरिक आमदार खासदार तसेच अनेक मान्यवर उपस्थित राहणार असल्याचे शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी सांगितले सर्व राजकीय पक्षाच्या वतीने मी सांगू पंधरा ऑगस्ट हा इतिहासात जाणारा लिहिणारा दिवस बदलापूरकरांसाठी आहे आहे प्रशासकीय बिल्डिंगचंच लोकार्पण सोला नाही परंतु या बदलापूर शहराला ज्या भेडणाऱ्या समस्या आहेत त्यात पाणी प्रश्न असेल वीज प्रश्न असेल स्ट्रॉंग ऑर्डर डेनेज असेल आणि जे रिंग रोड असतील त्यांना सुद्धा भयव निधी आम्हाला पाहिजे हे प्रशासकीय बिल्डिंगचं लोकार्पण सोळा हे निमित्त आहे आणि या राज्याचे मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांनी तीस कोटी रुपयाचा निधी आम्हाला दिलेला आहे त्यांनी एक वाजताचा टायमिंग या ठिकाणी दिलेला आहे आमदार किशनजी कतोरे असतील राजन गोरफडे असतील श्रीधर पाटील असेल शरद तेले असेल संजय भोर असेल माझे खासदार कपिल पाटील असतील आम्ही सर्वांनी मिळून या शहराचे चांगले चांगले डी पी आर विकास कामांचे केलेले आहेत तर नक्कीच मी मगाशीच बोललोय की हा बदलापूरचा पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस हा इतिहासात लिहिला जाणारा दिवस असेल की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे देणार आहेत आम्ही आग्रे महोत्सवला त्यांना घेऊन आलो त्यानंतर आम्हाला तीनशे कोटी रुपयाचा निधी या बदलावर नगरपालिका विकास कामासाठी त्यांनी दिलेला आहे तर आज शहराच्या बॉर्डरवर आणलेले ते आणि आता उद्या शहरामध्ये येणार आहेत नक्कीच आमची हजार कोटी रुपयाची त्यांच्याकडनं अपेक्षा आहे आणि नुसती अपेक्षा नाही सर्व टेक्निकल बाबी आम्ही पूर्ण केलेल्या आहेत सर्व खाती ही मुख्यमंत्र्यांच्या अंडर आहेत मी आमच्या सर्व बदलापूरच्या जनतेच्या वतीनं त्यांना उद्या साकडं घालणार आहे की रक्षाबंधन आहे रक्षाबंधनला रक्षा जशी मुख्यमंत्री लाडली योजना, योजना त्यांनी दिली तसंच माझ्या या बदलापूरच्या सर्व आया बहिणींना फक्त पाण्यापासून त्याचा जी आर आहे हीच मोठी बदलापूर शहराला गिफ्ट असेल स्ट्रॉंग वॉटरचं काम मंजूर झालेलं आहे त्यांच्या टेबलवर फाईल पडले त्याचा सुद्धा जी आर त्या दिवशी आम्ही घेणार आहे आणि आज बदलावर शहराची वाढती लोकसंख्या बरेचशे जुबिली असो खरवई असो बदलावर या ठिकाणी अंडरग्राउंड ड्रेने सुद्धा टेक्निकली सर्व बाबी पूर्ण केल्या ते सुद्धा नगरोमधनं आम्ही मंजुरी त्या दिवशी त्यांच्याकडनं घेणार आहे असं हजार कोटीचं पॅकेज माननीय मुख्यमंत्री या बदलावर शहराला सर्व आमच्या नोकरीच्या विनंतीवरून देऊन जातील अशी अपेक्षा आम्ही ठेवून त्यांना या ठिकाणी बोलू मुख्यमंत्र्यांसोबत आम्ही रवींद्र चव्हाण यांना निमंत्रित केलेलं आहे पालकमंत्र्यांना निमंत्रित केलेलं आहे स्थानिक आमदार फतोरे साहेबांना निमंत्रित आहे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे आमदार डावकरे साहेब जिल्हाधिकारी साहेब पोलीस आयुक्त साहेब तहसीलदार प्रांत शासना लोकप्रतिनिधी आणि शासना असतील सर्व जे अधिकारी आहेत पुन्हा ज्या पहिल्या दिवसापासून एकोणीसशे पंच्याण्णवला जी निवडणूक झाली तेव्हा जे जे नगरसेवक आहेत त्यांना सर्वांना आम्ही आमंत्रित केलेलं आहे सर्व शहराध्यक्षांना विविध पक्षाचे शहराध्यक्ष आहेत त्यांना आमंत्रित जे प्रतिष्ठित नागरिक आहेत डॉक्टर आहेत वकील आहेत सर्वांना आम्ही पंधराशे लोकांना या कार्यक्रमासाठी आमंत्रित केले आणि स्वतः राजेंजी आणि मी उपमुख्यमंत्र्यांची तारीख घेण्यासाठी गेलेलो होतो रवींद्र चव्हाण साहेब यांच्याशी आम्ही कॉन्टॅक्ट सुद्धा केला परंतु पंधरा ऑगस्टला प्रत्येक जिल्ह्याचा पालकमंत्री हा आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये झेंडा वंदनासाठी जात असतो आणि या ठिकाणी तीन स्थानिक आमदार आहेत फथुरे साहेब आहेत ज्ञानेश्वर मात्रे आहेत निरंजी डावकरे आहेत तीन भाजपचे मुख्य पदाधिकारी या ठिकाणी रवींद्र चव्हाण साहेब बोले मी सुद्धा पालघर या ठिकाणी झेंडा ओढण्यासाठी मी नंतर या ठिकाणी येऊन जाईल असं आम्हाला त्यांनी सांगितलेलं आहे कोणाला बोलवण्यासाठी आमचे कुठचे राजकीय डावपेच किंवा हेतू नाही आज तुम्ही बाहेर जाऊन बघाल तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब अजित पवारजी साहेब आणि देवेंद्रजी यांचा जी जी एक कॉमन बॅनर या प्रशासकीय मुख्यमंत्र्यांनी साईन करून दिला असेल तर या सर्वांचा शियाचा वाटा त्यामध्ये तर त्यांचं नक्कीच ऋण आम्ही बदलापूरवासी कधी विसरणार नाही बदलापूरकरांचा हा ऐतिहासिक क्षण असेल आणि या ऐतिहासिक क्षणाचे आपण सर्व भागीदार असू मला सांगायला आनंद होतो की एक लाख दहा हजार फुटाची ही बिल्डिंग आहे आणि हिचा एकूण खर्च त्रेपन्न कोटी आहे तिची जी, जी निविदा निघालेली आहे ती त्रेपन्न कोटीची आहे आता आमच्या या अ वर्गाच्या नगरपालिकेला जेवढ्या स्टाफला बसण्याकरता आणि नागरिकांना त्यांच्या सुविधा पुरव पुरवण्याकरता आम्ही जवळजवळ सत्तर हजार फुटाचं संपूर्ण काम एकदम पूर्ण केलेलं आहे आणि उर्वरित जे काम आहे ते जसजसा वापर आम्हाला होईल कारण आता पडीत राहायला नको बिल्डिंग म्हणून आम्ही भविष्याचा पन्नास वर्ष सत्तर वर्षाचा शंभर वर्षाचा एकंदरीत सगळा हे करून या बिल्डिंगचा आम्ही नियोजन केलेलं आहे त्यामुळे भविष्यात येणाऱ्या आमच्या ज्या काही पिढ्या असतील त्या या त्यांना ही बिल्डिंग कमी पडणार नाही असं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे आता आम्ही सत्तर हजार फुटामध्ये संपूर्ण यंत्रणा या ठिकाणी आमचे जो स्टाफ आहे चीफ ऑफिसर पासून तर सगळे कंपार्टमेंट पूर्णपणे अत्याधुनिक रेडी केलेले आहेत अगदी टॅक्स डिपार्टमेंट असू दे आस्थापना असू दे आरोग्य डिपार्टमेंट असू दे बांधकाम डिपार्टमेंट असू दे सगळे डिपार्टमेंट आम्ही पूर्णपणे अतिशय कम्प्लीट केलेले आहेत उद्या तुम्हाला या ठिकाणी उद्घाटनाच्या पूर्वी सगळं काम अतिशय योग्य आणि नियोजनबद्ध दा झालेलं दिसेल मी अशी खात्री येतो मी या तुमच्या या चॅनलच्या आणि प्रसारमाध्यमांना एक विनंती करेल की बदलापूरची लोकसंख्या वाढत चाललेली आहे त्याच्यामुळे आम्ही ज्या जुन्या मध्ये होतो ती बिल्डिंग फक्त आमची अठरा ते वीस हजार फुटाची होती आणि आता आम्ही सत्तर हजार फुटाच्या या बिल्डिंग मध्ये तीन मजले रेडी करून आम्ही आमचा हा नगरपालिकेचा प्रशासनाचा कारभार उद्यापासून सुरू करतोय दुसरं असं महत्वाचं की हे गाव आमचं बदलत चाललेलं आहे या गावात नवीन नवीन लोक राहायला आलेले आहेत एक चांगली इमारत व्हावी असं आमचं सर्वांचं स्वप्न होत आणि त्यामुळं आम्ही या नगरपालिकेच्या फंडाच्या व्यतिरिक्त मग आमचे वामन शेठ असतील यांनी शासनाकडून निधी आणला पंचवीस कोटी रुपयाचा निधी पहिल्यांदा आणला पाच कोटीचा निधी आणला तीस कोटीचा निधी त्यांनी आणला आणि त्यामुळं ही बिल्डिंग लगेच तयार झाली नाहीतर अजून ही बिल्डिंग अनेक वर्ष अशीच धूळखात राहत असली प्रशासनाच्या बरोबर जर लोकप्रतिनिधी निधी नसतील तर निश्चितच कुठेतरी ही बिल्डिंग तशीच राहिली असते त्यामुळे आम आम्ही सर्वांनी आमचे सगळे नगरसेवक असतील हो मग वामनशेट असतील मी आहे आमचे दोन्ही तिन्ही शहराध्यक्ष आशिष दामले आहे शरद केली आहे संजय भोईर आहे श्रीधर पाटील आहेत ही सगळी मंडळी एकत्र येऊन आम्ही या प्रशासकीय इमारतीचा भूमिपूजन करण्याचं ठरवलं आणि बघता बघता एक महिन्यापूर्वी स्थानिक आमदार आहेत त्यांच्याशी वामन मात्रिनी चर्चा केलेली आहे आणि सगळ्यांच्या परवानगीने हे काम आम्ही सुरू करून आता हे पूर्णत्वाच्या दिशेला आणलेलं आहे या गावामध्ये नागरिकांना सुविधा मिळाव्या हा एकच हेतू असल्यामुळं आम्ही हे बिल्डिंग लवकरात लवकर पूर्ण होऊन तिचं भूमिपूजन करण्याचा दृष्टिकोन ठेवल्यामुळं उद्या तिचं आम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते भूमिपूजन कर उद्घाटन हो। करत आहोत आणि आपण सर्वांना निमंत्रण करतो की आपण सुद्धा सर्वांनी यावं